हिंगलाजपूर मध्ये हिंगलाज महोत्सवाला भक्तिभावात सुरुवात. हिंगलाजपूर येथे विदर्भ भावसार समाज संस्थेच्या वतीने आयोजित हिंगलाज महोत्सवाची आज भक्तिभावात व उत्सवात सुरुवात झाली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. महोत्सवाच्या प्रारंभी हिंगलाज मातेचे आवाहन आगमनासाठी पूजन व होम हवन करण्यात आला. या मंगलदिनी सायंकाळी हिंगलाज मातेला आमंत्रण देत गोंधळाचे आयोजन करण्यात आले असून भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धा व्यक्त केली. उद्या सकाळी 8 वाजता पुन्हा होम आहुतीने पूजेची सुरुवात होणार असून त्यानंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे आयोजन अनिल मावळे, अध्यक्ष, विदर्भ भावसार समाज अकोला, सुनील साधनकर, नियोजन प्रमुख, हिंगलाज महोत्सव अमरावती, अतुल सोमनाथ लोणसने, नियोजन प्रमुख अमरावती, रामेश्वर जिराफे, नागपूर जिल्हा प्रमुख, सुरेश अंबादास मावळे, उपाध्यक्ष खामगाव, सुभाषचंद्र भावसार बाहेकर, सचिव नांदुरा, प्रशांत अनंत खेते, सहसचिव नांदुरा, सचिन धनंजय मुधोळकर, कार्यकारिणी सदस्य, राजे सुभाषराव धारव, यवतमाळ सदस्य, निरंजन बुलबुले, युवा नेता, सौ पुष्पाताई सुनील साधनकर, महिला प्रतिनिधी, संजीवा पुंडलिक भागवत, कोषाध्यक्ष अकोला, तसेच विदर्भ भावसार समाज यांनी या महोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून महादेवराव साधनकर, माजी अध्यक्ष, विदर्भ भावसार समाज, बळवंतराव वानखडे, खासदार अमरावती, प्रतापराव अडसड, आमदार अमरावती, रवीजी राणा, आमदार वडनेरा, नवनीत राणा, माजी खासदार अमरावती, सुनील भाऊ देशमुख, माजी राज्यमंत्री, रविराजजी देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष अमरावती ग्रामीण, सौ गायत्रीताई रविराज देशमुख, महिला प्रतिनिधी, रविभाऊ मुंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य हे उपस्थित होते. महोत्सवाच्या निमित्ताने भावसार समाजाचे सुप्रसिद्ध रांगोळी कलाकार सूरज नरडे यांनी भव्य व आकर्षक रांगोळी साकारली असून ती भाविकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. तसेच स्थानिक मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक व भावसार समाजाचे मान्यवर पराग भावसार यांनीही या महोत्सवाला उपस्थिती लावून मातेचे दर्शन घेतले. हिंगलाज महोत्सवाच्या या पावन पर्वामुळे हिंगलाजपूर परिसरात उत्सवाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले असून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.